बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
विद्यार्थी हा देशाचे भवितव्य असतो. त्याला चांगल्या वातावरणात चांगले शिक्षण मिळाले तर त्याच्या हातून भविष्यात राष्ट्रनिर्माणाचे प्रभावी कार्य होऊ शकते. म्हणूनच भारतीय आयुर्विमा महामंडळ देशाच्या नागरिकांचे भविष्य सुरक्षित करण्याचे काम करतानाच शिक्षणासारख्या पवित्र कार्यात राष्ट्रनिर्माणासाठी गुंतवणूक करीत असते. बिबवणेसारख्या ग्रामीण भागात शिक्षणाचे पवित्र कार्य होत असताना येथील विद्यार्थ्यांना सुसज्ज सभागृह बांधण्याचे संस्थेचे ध्येय पूर्ण करण्यासाठी आर्थिक सहाय्य करताना भारतीय आयुर्विमा महामंडळाला विशेष आनंद आहे. कारण ही गुंतवणूक राष्ट्राच्या भविष्यासाठी आहे असे प्रतिपादन भारतीय आयुर्विमा महामंडळाचे पश्चिम विभागाचे रिजनल मॅनेजर एन. एस. राघव यांनी काढले.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम.